नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच परतीचे वारे सक्रिय होणार आहेत आणि उत्तरेकडून कोरडी हवा तयार होईल. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर ब बांगलादेशच्या बांगलादेशामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळे एक द्रोणी स्थिती निर्माण होऊन त्या साईडला पावसाचा जोर वाढलेला आहे. आज सध्या महाराष्ट्रामध्ये बाहेर पाहायला गेलं तर मुंबई, जालना, नागपूर, कोरबा, इंदापूर ह्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र सरकलेलं आहे. त्यामुळे पावसाचा जोर उत्तरेकडून महाराष्ट्राच्या राहील असं दिसतंय. आणि दुसरं बांगलादेश बंगालच्या उपसागरामध्ये द्रोणी स्थिती आता म्हटलं त्या दिशेला एकदा भुवनेश्वर, धनबाद, ढाका ह्या साईडला पावसाचा जोर अधिक आहे असं दिसून येत आहे. सध्या परिस्थिती पाहता कुठे पाऊस कसा पडेल ते पाहूया. अकलूज, पुणे, सोलापूर, सातारा परिसरातून मध्यम ते मुसळधार पावसाची ढग आणि पाऊस देता देणारे ढग दिसत आहेत. मुंबई, पुणे, अहमदनगर, पालघर मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस पडण्याची ढग दिसत आहेत असं सध्याला, आणि पाऊस तो चालू पण आहे त्या साईडला. वलसाड, नंदुरबार, जळगाव ह्याच दिशेला सुद्धा, मालेगाव या साईडला सुद्धा मुसळधार पावसाचे ढग सरकत आहेत. आणि इकडे पुढे जाऊन पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड साईडला लोणार, अकोला हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीतून नांदेड, आदिलाबाद या साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सरकत आहेत. चंद्रपूर, कापसी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. आणि येत्या चोवीस तासातील हवामान बघूया. रेवणा, पणजी म्हणजे गोवा, सिंधुदुर्ग, सावंतवाडी या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस चोवीस तासात राहील. तिथून पाहिलं पुढे पाहायला गेलं तर राजापूर परिसरातसुद्धा हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्निगा रत्नागिरीपासून पावसाचा जोर उत्तरेकडे जास्त वाढताना दिसत आहे. रत्नागिरी, चिपळूण, सातारा, जेजुरी, गोरेगाव मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग दिसतात. तिथून पुढे पाहायला गेलं तर खापोली, पुणे, खोपोली, खेड, कल्याण, डोंबिवली ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. अहमदनगर परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता आहे. पालघर, वाडा, डहाणू, इगतपुरी, सेलवास, नाशिक ह्या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस देणारे देणार असं दिसून येत आहे, शक्यता दिसत आहे. व्यारा, नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर, चेंदवा, डोंगरगड ह्या भागात हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, नाशिक परि मनमाड, आवा ह्या भागात, चाळीसगाव परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे, परळ, पालोरा, चाळीसगाव, जळगाव, बुऱ्हाणपूर आणि तसेच थोडंसं पूर्वे साईडला मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
धारणी, अकोट, अचलपूर, अकोला, खामगाव, अमरावती, आर्वी, वारुड ह्या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, पुसद, कारंजा, यवतमाळ ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. वारुड, मुलटी, सासूर, घोटी, कोंडली, नागपूर, आर्वी, उमरखेड, भंडारा ह्या भागात सुद्धा मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वाणी ह्या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. वर्धा, माकोना, उमरेड ह्या भागात <clears throat> मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, डोंगरगड, दुर्ग बा आणि देसाईगंज, बालोद ह्या साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. देसाईगंजला चांगला पाऊस पडेल. गडचिरोली, कापसी ह्या भागात हलकाशा पावसाची शक्यता वाटते. तिथून दक्षिण साईडला पावसाचा जोर थोडासा कमी आहे. अहेरी, भरमगड ह्या साईडला पावसाचा हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. तसेच इकडे आसिफाबाद, अहेरी म्हणजे गाणगापूर परिसरात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, आदिलाबाद सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. आणि इकडे यवतमाळ, पुसाड, उमरखेड, आदिलाबाद, वाणी, करंजा ह्या भागात सुद्धा हलका मध्यमशा स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पुसाड भागात थोडासा पावसाची शक्यता आहे. लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, उमरखेड ह्या आणि चाय चिखली ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. दक्षिण साईडला पावसाचा जोर कमी होताना दिसतोय. काहीच माजलगाव, परळी, अहमदपूर, परभणी, नांदेड, डिगलोर ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर, उदगीर आणि तुळजापूर परिसरात काहीच परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तिथून पश्चिमेकडे पाहता सोलापूर, इंडी परिसरात थोडासा जास्त पाऊस आहे आणि इकडे बसव कल्याण, सोलापूर परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. इकडे डान दौंड, बा बारामती, वडूज या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. विटा, जत, इंडी या परिसरातून उत्तरेकडे पावसाची शक्यता आहे. दक्षिणेकडे सांगलीच्या दक्षिणेकडे बा पूर्वेकडच्या भागात पावसाची शक्यता कमी आहे विजापूर साईडला. आणि इकडे अहमदनगर, बीड, काहीच माजलगाव, पैठण ह्या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार व महाराष्ट्राच्या वायव्य कोपऱ्यातून पावसाची शक्यता जास्त मध्यम ते मुसळधार, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि स बाकी सर्वत्र हलक्याच्या पावसाची शक्यता दिसते. या अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून हवामान कोरडे व्हायला सुरुवात होईल. उत्तर भागातून, राजस्थानातून हवामान कोरडे व्हायला सुरुवात होईल. का तर उलट चक्रघात स्थिती पाकिस्तानामध्ये आहे आणि तसेच तो हवा कोरडामध्ये थंड हवा वारे अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून उत्तर भागातून वाहण्यास सुरुवात होतील असा अंदाज आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.